कल्याण पूर्व मध्यवर्ती शाखेमध्ये आमचे कल्याण जिल्हा समन्वयक हरी हर्षवर्धन पालांडे साहेब, आमचे लोकसभेचे सहसंपर्क प्रमुख रमेशजी जाधव साहेब, विधानसभा क्षेत्र प्रमुख नारायण पाटील साहेब, आमचे कल्याण पूर्वेचे शहर प्रमुख शरद पाटील, इतर सर्व आमचे पदाधिकारी, उत्तर भारतीय सेलचे प्रमुख देवेंद्र प्रसाद, आमच्या कल्याण पूर्व महिला शहर संघटक मीनाताई माळवे आणि त्याचबरोबर या ठिकाणी सर्वच आमचे शांताराम डिगे ज्येष्ठ शिवसैनिक उपशहर संघटक गणपत घुगे, सर्वच महिला पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आमच्या जिल्हा समन्वयक हर्षवर्धन पालांडे साहेब यांच्या पुढाकाराने आज या ठिकाणी नवीन नोंदणी किंवा दुरुस्ती हे सर्व जे काही प्रक्रिया आहे मतदार याच्या यादीसाठी ते आपण या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आत्ताच नुकत्याच लोकसभेच्या निवडणूक होऊन गेल्या, त्यानंतर प्रथमच ही सुरुवात कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि निवडणूक आयोग यांच्या मार्फत ही प्रक्रिया आमच्या कल्याण पूर्व शहर शाखेमध्ये राबवली गेलेली आहे. आता सर्वप्रथम मी आमच्या सहसंपर्क प्रमुख रमेशजी जाधव साहेब, आमचे जिल्हा समन्वयक शरद हर्षवर्धन पालांडे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी शिवप्रभूंच्या प्रतिमेस पुष्पार्पण करावा. त्यांच्यासोबत नारायण पाटील साहेब, शरद पाटील साहेब, मीनाताई माळवे आणि आमचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. जय शिवाजी.
आज मध्यवर्ती शाखेत आमचे कल्याण लोकसभा समन्वयक श्री हर्षवर्धन पालांडे व श्री नारायण पाटील, शांताराम डिगे यांच्या पुढाकाराने हा जो कॅम्प लावलेला आहे, हा जो मतदार नवीन नोंदणी असेल, त्यांची दुरुस्ती असेल, ओळखपत्राची हे असेल व या लोकसभेमध्ये आम्हाला एम टी सिरियलचे जे कार्ड होते ते ऐंशी हजार कार्ड डिलीट झालेले आहेत व काही चुकीच्या पद्धतीने जे नावं जिवंत आहेत त्यांना मृत असे जाहीर केलेले आहेत, त्यांच्या सुधारणा करण्यासाठी व मतदारांना जनजागृती करून लोकांनी जास्तीत जास्त मतदान व्हावं या दृष्टीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा प्रयत्न करीत आहे. आणि या ही जशी सुरुवात केलेली आहे मध्यवर्ती शाखेत, तसं प्रभागा प्रभागामध्ये सर्वच पदाधिकारी येत्या दहा ते पंधरा दिवसांनी प्रत्येक वार्डामध्ये हे असे कॅम्प आम्ही लावणार आहोत.
शहर शाखेच्या वतीने या ठिकाणी राज्य निवडणूक आयोगाचा नवीन मतदार नोंदणीचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. त्यानुसार आज या ठिकाणी समन्वयक हर्षवर्धन पालंडे, नारायण पाटील, शरद पाटील यांच्या विद्यमाने या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. गेल्या लोकसभेमध्ये जवळजवळ अनेक मतदारांनी मतदान केंद्रावर जाऊन देखील त्यांना मतदानाचा हक्क बजावता आला नाही. जवळजवळ ऐंशी ऐंशी हजार मत मतदारांची ना नोंदणी गायब करण्यात आली होती. पण याला खरं जबाबदार आहेत या भागातील जे शासनाने नेमलेले बी एल ओ, या बी एल ओनी यावर कुठलीच कारवाई केली नाही. जर आपण आज बघितलं असेल तर त्या बी एल ओने जी कार्ड ठेवली होती मतदारांना देण्यासाठी, ती कार्ड कचऱ्याच्या डब्यात फेकण्यात आली. तेव्हा शहर शाखेने जाऊन तिथे मानपाडा पोलीस स्टेशनला याबाबत निवेदन देखील दिलं होतं, पण त्याची निवडणूक आयोगाने आजपर्यंत कुठली चौकशी केली नाही. पण हे करत असताना नागरिकांच्या सोयीसुविधेसाठी शिवसेना शहर शाखेने या ठिकाणी नवीन मतदार नोंदणीचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे आणि त्यानुसार सर्व प्रभागात हा कार्यक्रम टप्प्याटप्प्याने लावण्यात येणार आहे. आम्ही नागरिकांना विनंती करतो का आपण जी जी नावं आपली गहाळ झाली असतील, नावं नवीन नोंदणी करण्याची असतील, ती नावे नोंदणी त्वरित शिवसेना शाखेच्या वतीने या ठिकाणी करण्यात यावी आणि प्रभागात प्रत्येक ठिकाणी शहर शाखेच्या वतीने हा कार्यक्रम करण्यात येणार आहे.
वरती नको. Role role.
राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून शासनाची मतदार नोंदणी सुरू आहे, परंतु शिवसेना नेहमी सामाजिक काम करत असते. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या भावनेतून आज या ठिकाणी शिवसेना मध्यवर्ती शाखेमध्ये सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून कल्याण पूर्व विधानसभा एकशे बेचाळीसच्या नागरिकांसाठी या ठिकाणी मतदार सुलभरित्या लवकरात लवकर नोंदणी व्हावी, नवीन मतदार असतील, दुरुस्ती मतदार असेल किंवा आता आपण लोकसभा निवडणुका बघितल्यात, जवळपास ऐंशी हजार मतदारांची नावं ही कोणतीही सबब कारण सबळ सबळ पुरावा न देता वगळण्यात आली होती आणि जवळपास चाळीस चाळीस वर्ष मतदान करणाऱ्यांना या लोकसभेमध्ये मतदान करता आलं नाही. हे एक फार मोठी दुर्दैवी अशी घटना होती. लोकशाहीच्या दृष्टिकोनातून ही फार गंभीर बाब आहे. का या ठिकाणी आमच्या कदम ताई आता आलेले आहेत फॉर्म भरायला, ते गेले अनेक वर्ष या ठिकाणी मतदान करत होते, परंतु लोक या लोकसभेला त्यांचं नाव वगळण्यात आलं होतं. त्यांनी आता या ठिकाणी आपल्या इथे नोंदणी करून घेतलेली आहे. आणि मी आपल्या माध्यमातून सर्व कल्याणपूरच्या मतदारांना, नागरिकांना आवाहन करतो की अजूनही नवीन युवकांची नावं असतील, काही दुरुस्ती असतील, स्थलांतरित असतील किंवा ज्यांची नावं वगळण्यात आली होती लोकसभेला, त्या सर्व नागरिकांनी या ठिकाणी शाखेशी संपर्क साधून आपली नाव नोंदणी करून घ्यावी असं मी आव्हान आपल्या माध्यमात करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये शाखेमध्ये हा कार्यक्रम आम्ही शाखेच्या वतीने राबवणार आहोत. तेव्हा नागरिकांनी या कार्यक्रमात उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन राष्ट्रहिताचं काम म्हणून आपली लोकशाही बळकट करण्यासाठी, मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदार नोंदणी करणं आवश्यक आहे असं मी या ठिकाणी जाहीर आवाहन करतो.